केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटीएन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातम्या.
नमस्कार. आता बातमी आहे नांदेड जिल्ह्यातील किनवट तालुक्यातील. किनवट तालुक्यातील शिवनी परिसरात एका शेतात गांजाची झाडे जप्त. किनवट तालुक्यातील शिवनी व झळकवाडी दरम्यान असलेल्या जंगलातील तुरीच्या शेतात गांजाची लागवड केल्याची खळबळजनक घटना उघड झाली आहे. याबाबतची गोपनीय माहिती इस्लापूर पोलीस स्टेशनला मिळताच इस्लापूर पोलिसांनी आज रविवारी सकाळी अचानक कारवाई करत मोठ्या प्रमाणात गांजा जप्त करण्यात आला. या धाडीनंतर येथील एका शेतकऱ्याला ताब्यात घेण्यात आले आहे. तुरीच्या शेतात लावलेली गांजाची झाडे उपटून जप्त करण्याची प्रक्रिया इस्लापूर पोलीस ठाण्यातर्फे करण्यात येत आहे. कमीत कमी चाळीस ते पंचेचाळीस किलो गांजा होईल असे इस्लापूर पोलिसांनी सांगितले. याप्रसंगी हिमायतनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अमोल भगत, इस्लापूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उमेश भोसले, महसूल विभागाचे कर्मचारी, वन विभागाचे कर्मचारी, नांदेड येथील फॉरेन्सिक पथक सहभागी झाले होते. सदरील कारवाईने गांजा लावणाऱ्या शेतकऱ्यामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news. Channel subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.